शह ज्यांनातील नागरिकांना सूचना आहे मान्य जिल्हाधिकारी व आयुक्त ज्यांना शहर महानगरपालिका यांनी सूचना दिल्या आहे आपल्या शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस घरकुटी होण्याची शक्यता आहे पुढील काळामध्ये त्यामुळे आपण आपला सर्व फ्लड एरिया आहे तिथं आम्ही स्वतः जाऊन सूचना देत आहे की पुलंद्रीकरण नाट्यग्रह इथं जास्ती नाट्यगृह आहे आपलं महानगरपालिकेचं तिथं आपल्याला शिफ्ट करायचं आहे सर्वांनी तात्काळ आ, आपले जे पुंडलिनी बुण्दिनी, पुंडलिता नदी आहे पात्रातील जे इफेक्टेड घर आहे फ्लड इफेक्टेड म्हणजे घर आहे त्यांनी तात्काळ घर आपले सोडावे ओल्या वस्तू आपल्या खोबत ठेवाव्यात आणि तात्काळ आपण आपल्या घराला कुलूप लावून लॉक लावून पुलंगुर खाटे घरामध्ये स्थलांतर व्हायचं आहे तात्काळ आपले घर सोडावे धन्यवाद तर सर्वांनी सहकार्य करावे जेणेकरून जीवित हानी होता येईल धन्यवाद